नमस्कार. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षेसाठी म्हणजे टेट किंवा CTETसाठी खूप महत्वाच्या असलेल्या बालमानसशास्त्र सिद्धांतांवर एक डीप डाईव्ह घेणार आहोत.
हो.
आपल्याकडे 8 प्रमुख विचारवंतांच्या सिद्धांतांचा सारांश आहे, पण आज आपण फक्त त्यांची यादी नाही पाहणार, तर या कल्पना एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत हे समजून घेणार आहोत.
अगदी. आणि मुलांच्या शिकण्याबद्दलचा आपला दृष्टिकोन कसा बदलत गेला हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल.
चला तर मग सुरुवात करूया जीन पियाजे यांच्यापासून. त्यांचं म्हणणं असं आहे की मुलं जशी मोठी होतात तशी त्यांची विचार करायची पद्धत पूर्णपणे बदलते.
बरोबर. ती टप्प्याटप्प्याने विकसित होते.
अगदी. म्हणजे लहानपणी फक्त इंद्रियांमधून शिकण्यापासून ते मोठे झाल्यावर अमूर्त कल्पना समजण्यापर्यंत.
हो, आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की नाही की पियाजे सांगतात मुलांचं जग हे प्रौढांच्या जगाची छोटी आवृत्ती नाही. त्यांची विचार करण्याची पद्धतच मुळातून वेगळी असते. पण यावर एक टीकाही होते.
की हे टप्पे त्यांनी वयानुसार खूपच पक्के ठरवले आहेत.
अगदी, खूप रिजिड आहेत. कधीकधी मुलं अपेक्षेपेक्षा लवकरही काही गोष्टी शिकतात.
बरोबर. पियाजेने मुलाच्या डोक्यात काय चाललंय यावर लक्ष केंद्रित केलं, पण त्यांच्या या मॉडेलमध्ये समाज आणि भाषेचा फारसा विचार नव्हता.
आणि नेमकी हीच उणीव लेव वायगॉट्स्की भरून काढतात.
हो, ते तर कॅमेरा पूर्णपणे फिरवतात.
हो ना, ते मुलाकडे एकटं पाहण्याऐवजी त्याला त्याच्या समाजात, त्याच्या संस्कृतीत पाहतात. त्यांच्या मते मुलं इतरांच्या मदतीने आणि संवादातून शिकतात.
इथेच त्यांच्या ZPD आणि स्कॅफोल्डिंगला संकल्पना येतात.
बरोबर.
या संकल्पना म्हणजे त्या थोडा सोप्या करून सांगू शकाल का, कारण त्या परीक्षेसाठी महत्वाच्या आहेत.
नक्कीच. समजा एका मुलाला सायकल चालवायला शिकायचं आहे.
हं?
तो एकटा चालवू शकत नाही, पण तुम्ही त्याला उचलूनही नेत नाही.
हं. हं.
तुम्ही फक्त मागून सीट धरता.
अच्छा.
हा जो मधला टप्पा आहे जिथे तो तुमच्या मदतीने यशस्वी होऊ शकतो, त्याला ZPD किंवा झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट म्हणतात.
आणि तुम्ही जी तात्पुरती मदत करता
त्याला स्कॅफोल्डिंग म्हणतात. जसं त्याचा तोल सांभाळला जातो तसं तुम्ही हात काढून घेता.
वाव, किती सोपं झालं हे. म्हणजे पियाजे मुलाला एकटं संशोधन करणारं शास्त्रज्ञ मानतात, तर वायगॉट्स्कीसाठी शिक्षक किंवा पालक हे एका सामाजिक पुलासारखे आहेत.
अगदी, जे मुलांना पुढे जायला मदत करतात.
याच सामाजिक शिकण्याच्या कल्पनेला अल्बर्ट बंडुरा अजून पुढे नेतात, बरोबर?
अगदी बरोबर. वायगॉट्स्की थेट मदतीबद्दल बोलतात, तर बंडुरा म्हणतात की मुलं फक्त इतरांना पाहून त्यांची नक्कल करूनही शिकतात.
अच्छा, म्हणजे निरीक्षण करून.
हो, याला ते सामाजिक अधिगम सिद्धांत म्हणतात. वर्गात शिक्षक जसे शांतपणे आणि आदराने बोलतात ते पाहून मुलंही तसंच वागायला शिकतात.
म्हणजे त्यांना वेगळं काही सांगावं लागत नाही?
नाही.
ठीक आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण मुलांच्या विचार करण्याच्या आणि सामाजिक वातावरणातून शिकण्याच्या पद्धती पाहिल्या, पण काही विचारवंत असेही होते जे याकडे पूर्णपणे वेगळ्या अँगलने बघत होते.
हो, त्यांच्यासाठी विचार किंवा भावना महत्वाच्या नव्हत्या.
फक्त वर्तन महत्वाचं होतं.
हो, इथे थॉर्नडाईक आणि स्किनर येतात. थॉर्नडाईक यांचा प्रयत्न आणि चूक सिद्धांत.
Trial and error.
हो, तो सांगतो की मुलं अनेक प्रयत्न करून आणि चुकांमधून शिकतात. ज्या प्रयत्नात यश मिळतं ते वर्तन ते पुन्हा करतात.
पण हे जरा यांत्रिक वाटतं नाही का? म्हणजे यात विचार प्रक्रियेला जागाच नाही.
खरंय. आणि स्किनर तर याला अजून एक पाऊल पुढे नेतात.
ते कसं?
स्किनर म्हणतात की वर्तनाला मिळणाऱ्या परिणामांवरून ते घडतं. चांगल्या वर्तनासाठी बक्षीस म्हणजे रिएन्फोर्समेंट दिलं तर ते वर्तन पुन्हा होतं.
आणि
आणि चुकीच्या वर्तनासाठी शिक्षा केली तर ते थांबतं.
अगदी. पण यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो.
कोणता? की मुलांचं वर्तन केवळ बक्षीस आणि शिक्षेनेच नियंत्रित होतं का? त्यांची स्वतःची नैतिकता किंवा भावना नसतात का?
आणि ह्याच प्रश्नामुळे आपण आपल्या पुढच्या गटाकडे येतो, जे मुलांच्या भावनिक आणि नैतिक विकासाकडे पाहतात.
जसं की कोहलबर्ग आणि एरिक्सन.
हो.
कोहलबर्ग नैतिकतेच्या विकासाचे टप्पे सांगतात. उदाहरणार्थ, त्यांच्या पूर्वनैतिक टप्प्यात मुलांसाठी चांगलं आणि वाईट म्हणजे फक्त शिक्षा टाळणं.
मी हे केलं तर मला ओरडा बसेल का, हाच विचार असतो.
बरोबर, हाच त्यांचा नैतिकतेचा आधार असतो.
आणि एरिक्सन तर संपूर्ण आयुष्याच्या भावनिक संघर्षांबद्दल बोलतात, जसं की अगदी लहानपणी विश्वास विरुद्ध अविश्वास हा संघर्ष.
हो, जर त्यांची काळजी व्यवस्थित घेतली गेली तर जगात विश्वास ठेवायला हरकत नाही हा भाव तयार होतो.
आणि हा पायाभूत विश्वास पुढे शाळेत मित्र बनवायला आत्मविश्वास देतो.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या सिद्धांतांना एकत्र पाहिल्यावर आपल्याला हॉवर्ड गार्डनर यांचा बहुबुद्धिमत्ता सिद्धांत किती महत्वाचा आहे हे लक्षात येतं.
खरंय, कारण आतापर्यंत आपण शिकण्याची प्रक्रिया कशी होते हे पाहिलं, पण गार्डनर विचारतात की शिकण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता तरी एकाच प्रकारची असते का?
आणि त्यांचं उत्तर आहे नाही.
नाही. भाषिक, तार्किक, सांगीतिक, शारीरिक अशा अनेक बुद्धिमत्ता असतात.
आणि या एका कल्पनेने खरं तर शिक्षण पद्धतीत क्रांती आणली आहे.
की प्रत्येक मुलामध्ये कोणती तरी विशेष बुद्धिमत्ता असते.
हो, फक्त तिला ओळखून संधी देण्याची गरज आहे.
तर आपण मुलांच्या डोक्यातील विकासाच्या टप्प्यांपासून म्हणजे पियाजेपासून सुरुवात करून त्यांच्या सामाजिक जगापर्यंत,
वायगॉट्स्की,
त्यांच्या वर्तनामागील कारणांपर्यंत म्हणजे स्किनर आणि शेवटी त्यांच्या वेगवेगळ्या बुद्धिमत्तांपर्यंत गार्डनरपर्यंत एक प्रवास केला.
हो, आपण पाहिलं की मुलं टप्प्याटप्प्याने, मदतीने, निरीक्षणाने किंवा परिणामांमधून शिकतात. पण या सगळ्या माहितीनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न उडतो. ज्या वर्गात प्रत्येक मूल वेगवेगळ्या विकास टप्प्यावर आहे, ज्यांची सामाजिक पार्श्वभूमी आणि बुद्धिमत्तेचे प्रकार वेगवेगळे आहेत, तिथे एकच शिकवण्याची पद्धत सर्वांसाठी खरोखरच प्रभावी ठरू शकते का?